खाल्ले, जेवले की नाही? मी आता बोललेलं समजलं का दोहा? शब्द शब्द सबको एक है, शब्दों का करो विचार, एक शब्द शीतल करे, एक शब्द दे जार. समजलं का? अरे हो म्हणा किंवा नाही म्हणा ना. नाही, साहजिक आहे, समजत नाही. अर्थ बघा संत कबीरांचा दोहा. प्रबोधन, गायन, कीर्तन, भाषण दोन प्रकारचे असतात. प्रबोधन, कीर्तन, भाषण दोन प्रकारचे असतात. एक प्रबोधन जागे असलेल्या माणसाला झोपवितं, पण बाबासाहेबांचं आणि बुद्धाचं प्रबोधन झोपलेल्या माणसाला जागं करतं. ह्यासाठी हा कार्यक्रम आहे. आपल्याला धम्म परिषदेनिमित्त दुसऱ्याला शिव्या देण्यापेक्षा आपल्या चुकाची दुरुस्ती करायची आहे, चुकाची. तुम्ही बुद्ध आहात का? तर काय मुर्दार आहात तुम्ही. तुम्ही बौद्ध आहात ना? बघा, आता तपासून बघूया आपण पुढे. तुम्ही परत उत्तर द्यायचं मला. आता तुम्ही सांगितलं बौद्ध आहात म्हणून, पुन्हा मी काय म्हणणार नाही, मी तुम्हालाच विचारणार आहोत. मायनो आणि बहिणीनो, तुम्हाला सर्वांना माहित असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 ला बौद्ध धम्म स्वीकारला, बरोबर का? बौद्ध धम्म स्वीकारला आणि 15 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेबांचं धर्मांतर का या विषयावर भाषण झालं. काय म्हणाले बाबासाहेब? तारीख होती 15 ऑक्टोबर 1956. बाबासाहेब म्हणतात, मायानो, बहिणीनो आणि भावांनो, फार पवित्र, दिशा देणारा, विज्ञानवादी, सत्याचा स्वीकार करणारा बौद्ध धम्म मी तुम्हाला दिलेला आहे. धम्म हा महासागर आहे, महासागर. काय आहे? महासागर. क्या बात है दीदी, अशीच साथ द्यायची. महासागर कळते ना? बाबासाहेब म्हणतात, मी नाही, धम्म महासागर आहे. जेव्हा महासागराला नदीचं पाणी येऊन मिळतं, जेव्हा समुद्रात मिसळतं, तेव्हा ओळखू येतं का?
नाही.
कारण पाणी मिसळल्यानं कसं ओळखेल ताई, बरोबर आहे ना? बाबासाहेब म्हणतात, मी नाही. पुढे बाबासाहेब म्हणतात, महासागरामध्ये नाल्याचं पाणी येतं, मिसळतं, जेव्हा एक रूप होतं, ओळखू येतं का?
नाही.
नाही ना? नदी नाल्याचं, ओढ्याचं, कशाचंही पाणी महासागरात मिसळलं तर एक जीव होतं, ते एक रूप होतं. बाबासाहेब म्हणतात, धम्मही तसाच आहे. 2 जुलै 1939 ला बाबासाहेबांचं मुंबईला भाषण झालं. बाबासाहेब म्हणतात, धर्मांतराचा खरा उद्देश आपल्यातील जातीभेद नष्ट करणे आहे.
थोडं डोक्यात घ्या. धर्मांतराचा उद्देश काय सांगतात बाबासाहेब? 2 जुलै 1939 ला आपल्यातील जातीभेद नष्ट करणे हा आहे. आणि मग 15 ऑक्टोबर 1956च्या भाषणात म्हणतात, धम्म हा महासागर आहे. महासागरात नदी नाल्याचं पाणी एकदा आलं की ते नदीचं आणि नाल्याचं पाणी राहत नाही, ते फक्त महासागराचं पाणी होतं. स्वीकारला तुम्ही बौद्ध धम्म? मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही एकदा 14 ऑक्टोबर 1956 ला महासागरात मिसळलात, एकरूप झालात, मग लाडवण, आंदवण, सोमस, विणकर आज जिवंत आहे की नाही शब्द? हा? आहे ना? लाडवण, सोमस, आंदवण हे जे आहे की नाही, हे माराचे पोटजाती होत्या, बुद्धाच्या नाही. मग तुम्ही 14 ऑक्टोबरला मिसळलात पाण्यात, बरोबर आहे? तरी पण चिटकून आहे की नाही गुळासारखं? आणि ज्या बुद्धांनी जातीला कंटाळून, तुम्ही उत्तर द्यायचं, बाबासाहेबांनी धर्मांतर कशामुळे केलं? जातीमुळे. कशामुळे? आवाज काढा मुर्दा, लाजा वाटते का? बोला ना. बाबासाहेबांनी धर्मांतर कशामुळे केलं? कशामुळे धर्मांतर केलं? बाबासाहेबांना वडिलांना कोरेगावला भेटण्यासाठी जात असताना गाडीतून फेकून दिलं. कशामुळे? कशामुळे? एल्फिन्स्टन कॉलेज शाळेमध्ये बाबासाहेबांना फळ्यावर गणित सोडवीत असताना पोरं ओरडायचे, आमचे डबे वाटतील. कशामुळे? बाबासाहेबांनी 20 मार्च 1927 ला पाण्यासाठी सत्याग्रह केला. कशामुळे? 2 मार्च 1930 ला बाबासाहेबांनी नाशिकचा सत्याग्रह केला. कशामुळे? लाजा वाटा पाहिजे तुम्हाला, लाजा. सगळं बाबासाहेबांनी जातीमुळे केलं. जातीची वाट लावण्यासाठी, जातीची माती करण्यासाठी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेबांचं नाव घेणाऱ्यांनो, लाजा वाटा पाहिजे तुम्हाला. बुद्ध आणि बाबासाहेबांचं नाव घेऊन आज तुम्ही पोट जाती जिवंत ठेवता, म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो, खरे जातीवादी मनुवादी नाहीत, खरे जातीवादी मनुवादी नाहीत. मी आहोत, तुम्ही आहात, तुम्ही आहात. तुम्हाला सांगतो, आणि म्हणून हे करायचं असेल, धम्म परिषद चे प्रोग्राम टाइमपास म्हणून होऊ नये. हनुमंत साहेब, त्या ठिकाणी आपल्याला एडिट करता आलं पाहिजे की चुंच्याच्या धम्म परिषदेमुळे दोन लग्न पोटजातीमध्ये लागले. हे काळाची गरज आहे, नसता हे सगळे नाटकं होतं, तुम्हाला सांगतो, नाटकं. आणि धम्म परिषदेमधून परिवर्तन होत नसेल, अर्थ आहे काय धम्म परिषदेला? खरंच बाबासाहेबांचं ओरिजिनल बियाणं असाल तर एक शपथ घ्या, माझी पोरगी देताना आणि पोराला पोरगी करताना एकच विचारल, तो माणसाच्या अवलादीचा आहे का बुद्धाचा होय का? देणार ना? हात वर करा. मरशाल नसता लबाड बोलले तर.
है की नाही? हनुमंत साहेबांनी सांगितलं 22 प्रतिज्ञा. खरं सांग माय, म्हणजे परिस्थिती सांगायला मी शिव्या देऊन काय पाहिजे ना, आम्हाला सुधारायचं आता. अशी कोणती माय आहे उपास करत नाही, देवाला मानत नाही, तिने हात वरे करा, खोटा केला तर रातातून मरल ती. तिचे लेकरं बाळं मरतील खोटा हात वरे केला तर. फक्त जे उपास करत नाही, देवाला मानत नाही, तिनेच हात वरे करायचा. बाकीच्याने केलं तर रातातून मुर्दा तुमचा येऊन जाईल. ते ताटी बसल म्हणतात ना, जे वरी नका ताट हात करायच्या, पॅरलाइज झाला सगळं हात करू नका. हाय तेवढ्या, क्या क्या बात आहे, त्यांच्या नावाने टाळ्या वाजवा. आणि बाकीच्याला लाज वाटू द्या थोडी तरी असेल तर, नसेल तर इलाज नाही. ही नाटकं आम्ही कुठेतरी बंद केली पाहिजेत. मी आता माझ्या शेवटाकडे वळतो, भाषणाचा कार्यक्रम, माझ्या भाषणाचा शेवट. शेवटचं बाबासाहेबांचं फार सुंदर वाक्य. त्याच भाषणामध्ये तारीख होती 15 ऑक्टोबर 1956 ला. बाबासाहेब म्हणतात, माझं काहीच नाही. हनुमंते साहेब काय म्हणतात? मायांनो, बहिणींनो, भावांनो, मी तुमचे हात जोडतो, पाया पडतो. बाबासाहेब म्हणतात, मी नाही. बघा, ही लाईन डोक्यात भरवा. बाबासाहेब म्हणतात का की बंधू आणि भगिनींनो, आणि या बाबासाहेबांनी फार परिश्रमानं सोन्यासारखा धम्म तुम्हाला दिला. अरे तुम्ही वर्तन चांगलं करा, अन्यथा ते लोक मला चिडवतील, महाराणी बौद्ध धम्म वाटविला म्हणून. फक्त लाईन लक्षात घ्यायचा ना, इशारा घ्या की बाबासाहेब म्हणतात, सोन्यासारखा पवित्र बौद्ध धम्म मी तुम्हाला दिला, धम्म परिषद. तुम्ही असं वागा, तुमचं वर्तन चांगलं ठेवा की इतर लोक बौद्ध धम्मात येतील आणि सारा भारत बौद्धमय होईल. तुमचं वर्तन चांगलं नसेल, दुसरा कसा येईल बौद्ध धम्मात? आणि ते तर म्हणा, तुमची तुम्हाला जमत नाही तर आमचं कुठे घेऊन बसलात, काय उत्तर देणार आहात तुम्ही? येईल का? हे कुठतरी नाटकीपणा आम्हाला सोडा लागेल. धम्म परिषदेचा उद्देश हा असला पाहिजे. माझ्या दोन पोरी आहेत, तुम्हाला सांगायलो पोरग घेऊन या बुद्धाचं. नाही ना, कृती महत्वाची आहे ना. हे नाटकीपणा बंद केला पाहिजे. परिवर्तन आपल्या धम्म परिषदेमध्ये झालं पाहिजे. आणि मग बाबासाहेबांनी काय सांगितलं की अशी तुमची कृती असली पाहिजे की जेणेकरून बौद्ध धर्माची विटंबना होऊ नये. इमानदारीच्या सांगा खरं, कोणी गर्वाने सांगेल का छातीवर हात मारून? मला एक जण भेटला, दादा, आमच्या गावची जयंती लईच भारी लागली, 2 लाखाचा डीजे लावला. म्हणलं, पिऊन किती होते? ते काय लई होत दादा, आकड्या सांगता येत नाहीत म्हणतात. कोणी मला महाराष्ट्रभर फिरत असताना कोणी माईचा लाल भेटला नाही मला की दादा, दादासाहेब, की आमच्या गावात बाबासाहेबांची जयंती निघली, पण जयंती निघल्यापासून जयंती संपेपर्यंत कोणी दारू पिऊन नव्हतं. हे चित्र कुठे? अहो, भारतात नाही. किती लाज वाटायची गोष्ट आहे. बाबासाहेबांनी दारूच्या थेंबाला हात लावला नाही. एवढंच नाही, बाबासाहेब म्हणायचे, मला लोक भितात, मी विद्वान आहे म्हणून नाही. लोक मला भितात, सगळा समाज माझ्या पाठीमागे आहे म्हणून नाही, तर सगळे लोक मला भितात, माझ्याकडे चारित्र्य, कॅरेक्टर आहे म्हणून.
ती चारित्र्यवान माणसं आमच्या धम्म परिषदेमधून निघाली पाहिजेत. हा या धम्म परिषदेचा खरा उद्देश आहे. तर काय भानगड, एका जयंतीला होतो मी साहेब, आमच्या संयोजक मंडळी. बस जयंतीला नाचणं वाईट नाही बरं, पण नाचायचा अधिकार त्यालाच आहे ज्याला वाचायची सवय आहे. बरोबर आहे की नाही? आनंद व्यक्त करा. जेव्हा वाचतो, बाबासाहेबाच्या विचाराने चालतो, त्याला नाचायचा अधिकार आहे. ज्याचा बाबासाहेबाच्या विचाराशी काय घेणं देणं, त्या भडव्याला नाचायचा अधिकार नाही जयंतीत. मी या ठिकाणी सांगायलो. मी एका जयंतीत गेलो साहेब, मी जयंती बाबासाहेबाची जयंती हो. मायानं तुमची अवकात काय होती कळलं का? पिता रक्षती कौमारे, भर्ता रक्षती यौवने, रक्षंती स्थाविरे, पुत्रा न स्त्री स्वातंत्र्य महती. मनुस्मृतीने सांगितलं, बायाला म्हणजे तुम्हाला नाही, बाया म्हणजे तुम्ही SC, ST, OBC नाही, मराठाच नाही, तर ब्राह्मणाच्या सुद्धा. यायला कधी स्वातंत्र्य द्यायचं नाही, याला पायाखाली ठेवायचं, पायाखाली. ती गुलाम शेवटपर्यंत असली पाहिजेत, गुलाम. लहानपणी बापाचा गुलाम, तरुणपणी नवऱ्याचा गुलाम आणि म्हातारपणी स्वतःचा पोराचा गुलाम. एवढंच नाही, वैवाहिको विधी स्त्री ना संस्कारी वैदिक स्मृत पती सेवा गृह वासो गृहाती अग्नि परिक्रिया.